संधी मिळालेली. म्हणून हे जे सगळे उमेदवार आहे, यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आपणही सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा की तुम्ही लोकशाही जिवंत ठेवली, तुमच्यामुळे हे झालेलं आहे. मी आता एक बॅनर वाचलं, नगरपालिकेवरच लावलेलं, समस्या हातभर बोटभर उपाय. म्हणजे एक मत दिलं तर तुम्ही ह्या समस्या निवारण करू शकता आणि हे निवारण करण्याची संधी आपल्याला ह्या उमेदवारांमुळे मिळालेली आहे. ती लाख मोलाची संधी दवडू नका. आता काही जणांनी सांगितलं आणि आमचे अशफाक भाई बोलले की विकास, विकास बोलले ना, तर विकास मराठीमध्ये एक म्हण आहे, जखम पायाला पट्टी कपाळाला. तसं तिथे चालू आहे. रोडाने झालं तर इतका छान विकास दिसेल आणि कॉलनीत गेलं की चालायला जागा राहत नाही. सगळे रस्ते खोदून ठेवलेले, गटारी जसे की तसे आहे. हा यांचा विकास आहे. म्हणजे हा विकास फक्त दिखाऊ आहे. आणि फक्त यांना काय करायचं राहतं, धर्मा धर्मात, समाजा समाजामध्ये भानगडी लावायचे आणि आपली पोळी शेकून घ्यायची, एवढंच काम हे करता. या निमित्ताने मला संत कबीरांचा एक दोहा नक्की आठवतो. कबीरजी म्हणता, "देख कबीरा दंग रह गया, मिला न कोई मीत. देख कबीरा दंग रह गया, मिला न कोई मीत. मंदिर मस्जिद के चक्कर में खत्म हो गई प्रीत." आणि हेच सगळं चालू आहे. पण आपल्याला हा बंधुत्व भाव टिकवून ठेवायचा आहे. आणि हा केव्हा टिकणार आहे? जेव्हा आपण सगळेजण एकत्रित उभे राहू, आपला मताचा मताधिकार गाजवू आणि त्यांना दाखवून देऊ की तुम्ही किती दडपण आणलं तरी सुद्धा आम्ही ऐकणार नाही. आणि विकास, विकास काय करता? मध्ये सांगितलं होतं की एक एक कोंबडा पकडून आणतात, त्या कोंबड्याची किंमत त्याचं वजन पाहून ठरवली जाते. असेच एक एक कोंबडे चालले. आणि हे कोंबडे धरून घेऊन जाणारे कोण आहे? आपलेच आहे. जे कालपर्यंत यांचे विरोधक होते ते प्रलोभनांना बळी पडले आणि त्यांच्याकडे गेलेले आणि आज ते त्यांच्यापेक्षा जोरात बोलायला लागलेले. म्हणजे याच्या बाबतीत तर मला एक म्हणावंसं वाटतं, चांगलं दिलेलं आहे, मतलब पड़ा तो सारे अनुबंध हो गए, मतलब पड़ा तो सारे अनुबंध हो गए, नेवलों के भी सांपों से संबंध हो गए. कालपर्यंत जे साप मुंगसासारखे वागत होते, जे आमच्या बरोबर त्यांच्याशी भांडत होते, तेही त्यांच्याकडे चालले गेले. म्हणूनच म्हटलेलं आहे की नेवलों के भी सांपों से संबंध हो गए. आणि असे सगळे साप आपल्याला बाजूला काढायचे आणि चांगल्या लोकांना निवडून द्यायचंय की जे आपल्या समस्या जाणून घेतील, ज्या आपल्या समस्या जाणून सदोदित आपल्या सेवेसाठी उभे राहतील, अशाच लोकांना आपल्याला निवडून द्यायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिलेदार आपल्यासाठी उभे राहिलेले आहे. या शिलेदारांच्या पाठीशी आपली ताकद उभी करायची आहे आणि यांना दाखवून द्यायचं आहे की तुमची सत्ता, तुमचा पैसा, तुमचा दबाव याला आम्ही बळी पडणार नाही.